पर्यंत पोहोचल्या. विधानसभा निवडणुकीत खातंही न उघडणाऱ्या मनसेला सोबत घेण्याबाबत मुख्यमंत्री Devendra Fadnavisांनी मोठं विधान केलंय. मनसेला सरकार सोबत ठेवण्यात आम्हाला रस आहे. भाजपचे आणि राज ठाकरेंचे विचार जुळतात, त्यामुळे पालिका निवडणुकीत जिथे शक्य असेल तिथे राज ठाकरेंसोबत युती करू, असं विधान Devendra Fadnavis यांनी केलेलं आहे.
लोकसभेमध्ये त्यांनी आम्हाला खुल्या दिलाने पाठिंबा दिला होता आणि आम्हाला फायदा देखील त्याचा झाला. विधानसभेमध्ये आमचे हे लक्षात आलं की त्यांच्यासमोर प्रश्न आहे की त्यांचा पक्ष आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्यांच्या लोकांनी जर निवडणुकाच लढल्या नाहीत तर तो पक्ष चालेल कसा? आणि आमच्याकडे त्यांना देण्याकरता जागा नव्हत्या, आम्ही तीन पक्ष होतो. ती वस्तुस्थिती समजून त्यांनी विरोधात लढण्याचा त्या ठिकाणी निर्णय केला. इतका मोठ्या प्रवाहाच्या विरोधात ते लढले, पण त्यांना मतं चांगले मिळाले आहेत. आपण बघा, त्यांच्या अनेक उमेदवारांनी अतिशय चांगले मतं घेतलेले आहेत. आणि मला असं वाटतं की त्यांचे आणि आमचे विचार हे मोठ्या प्रमाणात मेळे खातात, त्यामुळे सरकारसोबत त्यांना ठेवण्यात आम्हाला निश्चितपणे रस आहे, आम्हाला आनंद आहे. आणि महापालिकेच्या निवडणुकीमध्ये जिथे शक्य असेल तिथे आम्हाला सोबत येता आलं तर आम्ही प्रयत्न करू.